गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय मग? हाय, आता विलॉग बनवतोय. कारण बघा बाहेरलं कसं एकदम फ्रेश फ्रेश झालेलं, एकदम खटाखट टकाटक मध्ये. ज्ञानेश्वरीचं चाललंय इकडं पाणी तापवायचं होय, आंघोळीचं तयारी. इकडे गार्डन एकदम फुललेलं आहे, मस्त मस्त झालेलं आहे. इकडं आईचा स्वयंपाक चाललाय.
झाला माझा स्वयंपाक.
काय केली भाजी?
पात केली.
हा?
पात.
पात केली.
कांद्याची पात.
बर.
मस्त पात केली.
चला, आता मी बी सकाळ सकाळ जेवणार आहे, कारण मी चाललोय बाहेर, इंदापूरला निघालोय. आजचं नियोजन असं आहे की चाललोय इंदापूरला. आता कोणाकोणाच्या गाठी पडतात, कोणाची भेट होती काय माहित नाही.
घेते ते चांगले.
कुठं आहे पत?
तिकडे कडे.
आणि आजचं नियोजन असं आहे की बरंच काम आहे, फक्त व्हिडिओ आता विलॉग आहे, दिवसभराचा विलॉग आहे. आणि रोज सकाळी आपला विलॉग येतोय फिक्स 8ला. <laughs> फिक्स टायमिंग बी ठरलं. म्हणलं कसं आहे, लय व्हिडिओ टाकण्यापेक्षा आता कमी तर होत आलेत 1 लाख, पण 7,000 कमीच पडतात इथं, काय व्हाय नाही तर परत गॅप.
अरे, तिला तुझ्या प्रेम करते ती सगळी लोक.
हो हो.
तू करी ना त्यांच्या.
हा, करतोय की.
ती चांगली रे.
टाकतोय, पण ते आता ते मध्ये तसं झालं 2-3 दिवस, त्याच्यामुळे नाही टाकला आहे.
काय झालं?
दीपक आजोबा वारलं होतं ना, त्याच्यामुळे.
नाही तर ती लोक तुझ्या इतकी बऱ्या वाईट आणि ती तुला सपोर्ट करते ती अरे, ती माणसं युट्यूब वरली.
नाही, आहे की हे दिवस. मग काय? मग काय?
ती तुला इतकी मानते ती, पण तू त्यांना माने ना.
हा तर.
हा, खरं.
काय म्हणते आहे होय तसं आहे.
नाही नाही, तसंच आहे.
अगे तसं नाही, त्यांच्या खातीर तर
जीवा पाड प्रेम करते ती तुझ्यावर. कशामुळे करते ती? त्यांना वाटतं तुझं चांगलं व्हावं.
मग काय? मग काय?
पण तुला नाही ना वाटत, तू कवा काढतो आणि कवा नाही.
नाही, रोज रोज आता नाही खाट, आता रोज आठला टचच. लाईक करा, कमेंट करा पण.
त्यांना वाटतं घडामोडी काय चालल्यात म्हणून रोज बघते ती र तुझ्या.
हा.
काय चाललंय आज नेमका, काय करतो कारस्थान, कुठे गेलाय?
चला, निघाले आता इंदापूर नो स्टॉप. हा.
इंदापूरला थोडस काम आहे.
काय माहिती जरा.
तेवढं निपटून यावं.
सकाळ सकाळीच निघालोय.
ह्याला सेम सेम झालंय का?
हा, नाही, थोडं बदल आहे, नॉर्मल पण झालंय तसं थोडंफार. असं आता काय. आलोय डायरेक्ट इंदापूरमध्ये मित्रांनो. आता कुठं पोचलोय होय?
इंदापूर.
आता बरेच वाजल्यात, 11 वाजल्यात. इंदापूरला आलतो, बाकीची कामं होती. आता म्हणलं भैयासाहेबांचे, प्रवीण माने त्यांची म्हणलं गाठ घ्यावं होय. बरेच दिवस झालं.
11, 10:45 झाले.
गाठच नाही. तुम्हाला म्हणलं जाता जाता आमचे प्रवीण भैया, मित्रांनो तुम्हाला तर माहितीच असं. काय म्हणता भैया साहेब? काय नमस्ते, निवांत म्हणा हा?
निवांत आहे काय?
निवांत आलो, भैया साहेबांची गाठ घेतली. दीपकराव मी आहे आता, हाय इथनं निघालूया. म्हणलं जाता जाता भेटून तर जावं आणि खास भैया साहेबांनाच भेटण्यासाठी आलतो बरं का. <laughs> असे असं नाही.
झाली भैयासाहेबांची गाठ पडली होय.
हा.
अजून बरेच जणांना भेटायचंय इथं. आता कोणाकोणाच्या गाठी पडते ते काय माहिती नाही.
लय ओळखी तिथे इंदापुरात आमच्या.
लय वैकीचे आहेत.
आल्या सरशी मग लय लांब असल्यामुळे सगळ्याच्या गाठी घेऊन गेलं म्हणजे सगळीच खुश.
सगळी खुश. आणि काय झालंय, आम्ही परत बरेच दिवस नाही ना होय, त्याच्यामुळं दुसरा काही विषय नाही हाय. आणि भैया साहेब आहेत ना आमदार मित्रांनो, त्यांच्या तो काही इथं ह्या साईडला गोड आहे इथं, हे तर त्यांच्या घराचा परिसर आहे, हे का नाही? आणि काय नाही, एक नंबर माणूस आहे, त्यांच्याविषयी सांगेल एवढं कमी होय. आणि बऱ्यापैकी ना आम्ही त्यांच्या बरोबरच होतो.
साप मनाचे ते.
मन त्यांचं एकदम साप आहे आणि माणूस चांगला आहे, नवीन तरुण आहे आणि मदत.
गोरगरिबांना मदत करणारा चेहरा आहे.
काय नसताना कुठल्या पदावरती इतकी मदत करतात लोकांना की खूप मदत असते त्यांची. आता काय झालंय, गेस्ट हाऊसला आलोय. आमचे मित्र जनता एक्सप्रेस सुरेश नलवडे, काय म्हणता?
निवांत.
निवांत.
अण्णाला दाखवा ना अण्णा.
हा, आणि ह्या साईडला बघा कोण आहे. दीपक अण्णा काटे मित्रांनो.
कसा माणूस आहे दाखवा.
हा, त्यांची मुलाखत घ्यायची चालली अचानक मला कळलं.
मुलाखत बेधडक मुलाखत आम्ही दोघं घेणार आहे.
हा. हा.
बघा सगळे.
बघा बघा, हे खरं ते चॅनलवर टाकतोय.
त्याला दाखवा की वाढदिवस झालाय, पार्टी देणार आहे.
हा, द्यायची की पार्टी.
तर ठीक आहे.
रवी भाऊनी दाढी काढली, कसं दिसतंय सांगा. ह्याच्या आधी जेवढे व्हिडिओ बघितले विदाऊट दाढीतले नाही, दाढीतले बघितले, आता विदाऊट दाढीतले व्हिडिओ लुक कसा वाटतोय सांगा.
हा हा, लुक कसा वाटतोय सांगा महत्वाचं.
असतंय त्याच्यामुळे विचारलं, पण लुक भारी आहे बरं का, थोडस यंग दिसते आता, यंग पहिल्यापासून पहिल्यापेक्षा थोडस तरुण दिसायला लागले.
नाही. हा, तरुण वाटत, तरुण वाटत. असं आहे का?
वयात आले.
असू दे, चला.
असू दे, असू दे. आता मुलाखत आहे ती काय तुम्हाला दावत नाही.
मुलाखत बेधडक आहे सांगा.
हा हा, ह्या साईडला बी आमचे मित्र.
हा, ते एडिटर दाखवा आमचा.
हा, हाय तर लय दिवसात गाठ पडली. एकदम जंकी पंकी थंबनेल बनवतोय बरं का तुम्ही.
एडिटर एडिटर
हा, नादच करायचा नाही.
असेल किंवा जनता एक्सप्रेस असेल, आम्ही कुणाला प्रश्न.
चला, अचानक गाठी भेटी झाल्या होय, योगायोग लागतो.
योगा योग योगा.
हाय, आता इथनं निघतोया. चला भेटूया, मुलाखत बघा ती काय म्हणलं ते तर.
ऐका, रवी कुंभमेळ्याला जाणार आहेत, कुंभमेळ्याला.
नाही, हे सांगायचं नव्हतं लगेच.
कुंभ सांगायचं, मी सांगणार ना, आपलं आपण लपून नसतं काय.
मग कच करणार.
हे कुंभमेळ्याला जाणार, तिकडे तिकडे बघा, तिकडे बघा, कुंभमेळ्याला जाणार आहेत, तर त्यांना शुभेच्छा द्या. किती दिवस जाणार आहे माहिती? किती दिवस जाणार आहे?
हाय, आता काही सांगता येत नाही किती आंघोळ्या करतोय.
45 दिवस जाणार आहेत. 45 दिवस तालुका नाही, आपला जिल्हा नाही, तर महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात जाऊन तिथलं कुंभमेळा कव्हर करणार आहेत. त्यामुळं सगळ्यांच्या तर्फे आपण शुभेच्छा देऊ.
बर बर, ठीक आहे, चला चला, धन्यवाद.
चला
चला दोस्त म्हणते राव, असू द्या, इतकं बात आहे.
तुम्ही राव एडिटरला आमचे. हा.
असू दे, असू दे. चला, हाय दीपक राव, मी हाय. चला आता इंदापूर मध्ये थोडी झलक धावतो कसं आहे तालुका.
बाबा चौक, इथं बाबा चौक. एक आमचा मित्र इथं तुतारी गटाचं पण ते होय. ही ही कुठल्या गटाचं होतं?
हम्म. कंबाळ.
ही कमळाचं होतं, भाजपचं. आता म्हणजे मामाच्या पक्षातनं त्यांनी पाठिंबा दिलता त्यावेळेस आमदारकीला. राजकारणी लोक तिथं जास्त भेटते ते. आता महारुद्र पाटील एक आहेत इथं, तुतारी गटातले ती आहेत का बघू. जाता जाता त्यांचा हाफिस आहे होय.
हम्म.
कंस कंस बनवल्यात इथं, कशी बनवल्यात. इकडे बघा पांडुरंगाची विठ्ठलाची मूर्ती कशी काय खट्ट मध्ये. सगळ्यात महत्वाचा आम्ही नाश्ता केला होय, पण ती धावायचंच राहिलं.
हा.
वडापाव खाल्ला दीपकरावने, मिसळपाव खाल्ली, मी वडापाव खाल्ला, मी कारण घरी जेवलो होतो ना.
हम्म.
आता दुपार होऊन गेली आहे, पण अजून एक जणाला फोन लावलाय, आता चाललोय आम्ही. ये म्हणले तिथं हाफिसला, तुतारीचा हाफिस धावतो तुम्हाला होय. आता काय अडचण आहे धावायला, म्हणजे आम्ही सगळ्याच पक्षाची माणसं आहेत ना आमच्या बरोबर असते ते, असं काही नाही.
हम्म. सगळी त्यांना ते पटायचं खरं ते जाऊ द्या.
पटायचं. आणि आमच्या रिलेशन मधल्याच माणसांना आम्ही भेटतो, कुणाला बी नाही होय.
हा हा हा.
मग ती भले कुठल्या पक्षाची असून द्या, कुणी बी होय,
ज्यांचे विचार चांगले आहेत त्यांच्यासोबत.
ज्यांचा विचार चांगले. आता प्रवीण बाया माने, परिवर्तन विकास आघाडी, सकाळी भेटलो होय.
हा.
आले आले पहिल्यांदा त्यांची गाडी घेतली, कारण ती परत बाहेर वगैरे कुठं बी त्यांची म्हणजे सोनाई कंपनी ना त्यांची ती डेरिया.
डेअरी सोना डेअरी.
आणि थोडस ती आजारी होतं, थोडस ती आजारी असल्यामुळं जास्त काही बोललं नाही तर, आहे का नाही, असा विषय झाला.
हम्म. हा. सकाळ सकाळचं त्यात गाठ घेतली.
सकाळ लवकरच भेटलो आले आले. आता महारुद्र पाटीलला भेटू थोडस होय, विकास शेठला भेटू.
हम्म.
हा इंदापूरचा विकास शेठ असं आहे.
हा, एकाच सीट ला भेटणं गरजेचं.
बाहेर जात माणूस म्हणजे मी पहिल्यांदा धावलोय विलाग मध्ये होय, नाहीतर तुम्हाला माहिती म्हणून सांगा मित्रांनो, लय माणसं भेटतात आणि सगळी अशी वैकीची असं.
हम्म.
आम्ही ऑफिस मध्ये आलोय आणि सगळ्यात महत्वाचं चहा, चहा बनवला इथे एकदम खटाखट टकाटक मध्ये. काय म्हणता अध्यक्ष?
काय नाही, मस्तपैकी चहाचा स्वाद घेतोय. ढगाळ वातावरण आहे बाहेर आणि थोडी थंडी वाजत असताना या ठिकाणी विकास शेलार यांनी महारुद्र पाटलांच्या ऑफिसमध्ये, बापूंच्या ऑफिसमध्ये आम्हाला अतिशय सुंदर असा ब्लॅक टी या ठिकाणी बनवून दिलेला आहे.
गरम चहा ब्लॅक
मी विकासचा आभारी मानतो, आभारी आणि चहाला सुरुवात करतो.
ओकेच. आणि ही ऑफिस आहे तुतारे गटांचं, ही विकास शेट आहे इथं. काय म्हणता?
बाहेर चहाची ऑर्डर दिल्यानंतर लवकर चहा येत नाही, त्याच्यामुळे आम्ही इथंच चहा लेमन टी बनवतो आणि आलेल्या पाहुण्यांना पाहुणचार करतो, स्वागत करतो.
स्वागत कर, पण स्वागत हे होतच असतात,
तुमच्या स्वागतही होत असताना तुमच्यासारखे जीवाभावाचे दोस्त कधी नाही ती कधी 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 येतात, त्यांचं स्वागत करणं आमचं कर्तव्य आहे.
करताय बरोबर आहे. निघालोय आता, वाढू झालं, बसलो.
महारुद्र पाटील कोण कोण ओळखतंय, बाप्पू म्हणते ती प्रेमाने सगळी. आणि ही ऑफिस आहे, बघू शकता या साईडला फोटो लावले ते सुप्रियाताई पवार साहेब. काय म्हणता, काय विशेष?
काय नाही,
निवांत निवांत हाय. म्हणलं जाता जाता जावं भेटून. आता वाजलेत पार 4 होय, लय वेळ गप्पा झाली. येईल परत आता. चला आता निघतो. चला दीपकराव, हे पण आहेत अध्यक्ष. काय म्हणता?
सगळं ओके.
सगळं ओके ना? आता अवतार कसला झालाय?
आता ते दाढी करता येत नाही ना.
अरे काय नसतं काय त्याचं काय. तिथनं एक नजारा धावतो. हे ऑफिस होतं इथं तुतारीचं, आतनं धावलं तुम्हाला, बाहेर आता काय हा ह्याच्यातच आहे. समोरच्या साईडला पोलीस स्टेशन आहे. असं. चला आता निघालोय नॉन स्टॉप घरी. झालंय, छोटी मोठी काम होती प्रत्येकडे. आता कामांचं मी काय तुम्हाला सांगितलं नाही होय. हा पण असं द्या, काय नाही काय चाललंय रवी भाऊचा, काही नाही काय प्रयत्न चालू आहे. आणि कसं आहे, एकामेकाच्या नादानीच होत असत होय. थोडं बाहेर बी जायचंय हा. पण थोडं आपल्याला 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी काय करायचं प्लॅनिंग, ते लोकांच्या गाठी घेणं खूप गरजेचं आहे. प्रत्येकाच्या सपोर्टची गरज आहे, तुमच्या बी सपोर्टची खूप गरज आहे होय.
माणसं जोडलेली किती बी चांगली.
हा माणसं लई जोडले तिथं. आता बारामतीची वेगळीच आहे, ते तुम्हाला धावतो 1-2 दिवसात आता.
इंदापूरला.
हा उद्याच्या विलॉग दीपकरावचा जाता जाता मावस भाव आलाय.
रामभाऊ.
रामभाऊ नाद करायचा पण रामभाऊचा कुठंच नाही.
आहे का ओळख?
हा ओळख. अरे तुला कशी सरतेला का दीपकचा मामा?
जोड.
काय नाही आलतो इंदापूरला.
टकाटक दाढी बिडी करून.
कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय.
हा एक नंबर वाटतंय का? लय मोठं दिसतंय.
छान दिसतंय, छान.
छान दिसतंय काय? बर छान दिसतंय. ओके.
वाढीव दिसते.
वाढीव दिसते. हा आलत म्हणलं जाता आता तुझी गाडी घेऊन जावं. आता सध्याला आहे ना, आता किती वाजलेत काय माहित नाही, पण आता चला दिवस तर मावणार आहे घरी जास्त. सूर्य तिकडून थोडा निघलाय. ही पुणे सोलापूर हवे, पुणे सोलापूर हवे.